चिकूचा ज्यूस मागवलेला आहे. हे बघा, माय फेवरेट. छान आहे, मस्त आहे.
काय किती बोलले दाखव.
गाडीत बसवलेला आहे मी सध्या ह्या माझ्या बहिणीला आणि भाऊ बहिणीच्या पोराला. पोराने ड्रेस घेतला, दाखव रे ड्रेस एकदा. परत म्हणतो ड्रेस पण दाखवला नाही. हा ड्रेस घेतला. Friend, welcome back to my channel. कसे आहात? मस्त राहा, स्वस्त राहा. दुपारचे दीड वाजलेले आहेत. तर माझी बहीण माझ्याकडे आलेली आहे. आता सध्या ती माहेरी चाललेली आहे. तर तुम्ही मस्त आहात ना? तर मस्त असाल तर कमेंट करून सांगा. मीही मस्त आहे. आणि तिच्या मुलाला कपडे घ्यायचे आहेत, तर बघूया आपण स्वस्तात मस्त कपडे कुठे भेटतात ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे फ्रेंड, आम्ही ड्रेस घ्यायला आलोय आता सध्या दुकानात. चॉईस चालू आहे ड्रेस घ्यायची. बघा,
बघ किती मग.
निळ्या कलरची पॅन्ट आहे.
हा, काय बर बरोबर नाही वाटत ते टी शर्ट. हा हा, आहे का नाही?
बरोबर नाही वाटत.
ऐकू नाही.
कलर फास्ट नाही त्याचा.
कलर नाही ना एवढं बरोबर वाटत.
कलर फ्रेश दाखवा चेहऱ्यासारखा. टी शर्टचा कलर फ्रेश नाही.
टी शर्ट बरोबर वाटत नाही, मग ढगळा ढगळा दिसतंय ते. असं असं नाही का, चिटकून नाही का असं?
असं म्हणजे कशाला?
आठवण राहिला, आठवणीत राहिला.
हा.
ते चांगलं आहे की कलर.
हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे?
हॅलो, हा मी आहे मी.
कलर बघ, आवडतं का नाही?
कोणाची मम्मी?
हा पिऊची पिऊची ही आमची पिऊची मम्मी मी.
कोणाची मम्मी? कोणच्या कोणच्या
पिऊची,
कोणच्या पण?
माझ्या पिऊची. ते चांगला आहे कलर आहो ते.
ते नाही.
अगं चांगला आहे तो कलर.
काळा होय, काळा.
हा
हा,
थोडासा असा म्हणजे पेंट द्या ह्याच्यामधून असा. तुला डार्क काळा झाला ना, असा फ्रेश फ्रेश वाटावा असा द्या. ते नाही, ते नाही, आकाशी कलर दाखवा. आकाशी कलर नाही कलर
ते आहे का चांगलं?
हे दाखवा बरं
बघ चल.
आकाशी कलर.
पैसे.
हा छान आहे, फुल बाहेरचा आहे
ह्याच्या ह्याच्या करट आहे ह्यांचं.
मस्त आहे ना टी शर्ट.
शॉपिंगला.
किती पैसे? हा सातशे सत्तर रुपयाचा ड्रेस आहे तो. मैत्रीण छान छान ड्रेस आहे तिथं. फ्रॉक फ्रॉक लेडीजचे मस्त मस्त आहे, छान छान. कारण ड्रेस आवडला का तुला? सांग ना माझ्या मैत्रिणींना एकदा आवडला म्हणा. बोल ना, बोल की एकदा.
बोलते मला.
मोठ्याने बोल की.
हॅलो फ्रेंड्स, आमच्या मुलांना हे ड्रेस आवडला चैत.
दाखव ड्रेस.
ए म्हशी.
ड्रेस घेतला.
बसमध्ये माऊ, बसमध्ये मम्मी त्या.
अगं नाही नाही नाही, अगं नाही,
अगं मोबाईल हरवला वाटतं.
अगं नाही,
बसमध्ये ठेवलंय.
ठेवलंय का?
मोबाईल नाही बरं का माझ्याकडे, काय माहित नाही बघ तुमचा मोबाईल कुठे ठेवायचं असं ठेवा.
मम्मी ठेवलाय, मी बघितलं होतं.
नाही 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 नाही, अगं नाही, माझ्याकडे नाही मोबाईल.
आ, बघितलं होतं, बघितलं होतं, आ, बघितलं होतं, आ, बघितलं होतं.
नाही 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 नाही.
लय शानी आहे. आ, बघितलं होतं.
आम्ही चाललेलो आता ज्यूस प्यायला मस्तपैकी. ऊन फार पडलेलं आहे. कुठं? स्टँडवर. बर चला चला, आता स्टँडवर चाललोय आम्ही. स्टँडवरचा सीन दाखवते तुम्हाला मी. आम्ही ज्यूस प्यायला आलोय आता. आता ऊन पडलेला.
होय.
भारी आणले.
कुचा ज्यूस मागवलेला आहे. हे बघा, माय फेवरेट. हम्म, छान आहे, मस्त आहे.
काय पिते मम्मी, दाखव.
पी, पी, पी. हम्म, पाऊस आलाय, गाडीत बसलेली आहे मी आता.
नाही तर हा उरड
ए,
नाही ठेवलेच का पाऊस.
बसते का गाडीत? लय मजा वाटते ना. पाऊस आलाय ना, आता गावाकडली गाडी लागलेली आहे, त्या गाडीत बसवलेला आहे मी सध्या. मला आवाज येत नसेल. गाडीत बसवलेला आहे मी सध्या ह्या माझ्या बहिणीला आणि भाऊ बहिणीच्या पोराला. पोराने ड्रेस घेतला, दाखव रे ड्रेस एकदा. परत म्हणजे ड्रेस पण दाखवला नाही. हा ड्रेस घेतला. काय थांबते आणि घरी जाते. तर बाय बाय करा आता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बघत राहा व्हिडिओ. चला बाय बाय.